वाघेश्वर मंदिर वाघोली या जवळच्याच भागामध्ये मंदिर किती प्रशस्त आहे याची आपल्याला आत आल्यावरच कल्पना येईल. आणि ह्या मंदिराच्या बाजूला तलाव आहे. ठिकाणी दशक्रियाविधी साजरे होतात. पलीकडल्या बाजूला समाधी आहे. या ठिकाणी कार्यालय आहे. हे प्रशस्त मोठं असं पुरातन वाघेश्वर मंदिर आणि त्या पलीकडील तो तलाव, ही सभागृह. या ठिकाणी सायंकाळी या वाघेश्वर तलावामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होते. बालचमूंना घेऊन आपले पालक या ठिकाणी नौकाविहार करण्यासाठी येत असतात. असं हे आपल्या जवळच प्रसिद्ध असं वाघेश्वर मंदिराचं ठिकाण. खरोखर आत आल्यावर वाटतं या ठिकाणी बसूनच राहावं. या ठिकाणी बोटिंग सायंकाळच्या वेळेला चालू असतं. ओम नमः शिवाय.
उन्होंने अभी मकान लिए है। क्या है क्या अभी मकान लिए उन्होंने, उनका काम चालू है हमारे मकान के सामने से मारवाड़ी से उनका
वाघोली विकास प्रतिष्ठानतर्फे.
क्या पर?
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आणि या ठिकाणी दशक्रियाविधी संपन्न होतो. सुंदर असा मंचक या ठिकाणी माजी सरपंच माणिकराव मारुतराव साटल पाटील यांच्यातर्फे बनवून देण्यात आलेला आहे. सुंदर असे हे शिल्प. तरी वाघेश्वर मंदिराचा हा स्टुडिओ व्हिडिओ तुला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.